नमस्कार नसिक प्रेक्षक आपण बघताय ते हे दृश्य पंदर्पुर्मदील आहे पंढरपूरमधील आणि पंढरपूरमधील आलेला आहे आणि या ठिकाणची असणारी जी चंद्रभागेमध्ये जी देवळं आहेत मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत आपण बघू शकता हे जुगत मंदिर आहे ते खुर्ग आहे आणि तुमच्या आजूबाजूला जे मंदिरं आहेत ते सर्व पाण्यामध्ये आहेत तुम्हाला पाण्यामध्ये ओढले काही दिसतच नाही आणि जे वडी वाले आहे ती अशी आलेले आलेली ते मी वटे घाटाच्याकडे लावलेले आहेत आता आपण जी दृष्टी बघतो की महाद्वार घाटातला आहे आणि या पिकांहून तुम्ही बघू शकता की साधारणपणे दोन ते तीन पायऱ्या भक्त राहिल्याच्या आणि पाणी वाढण्याची शक्यता आहे अजून अजून पाणी वाढणार आहे त्यामुळे या ठिकाणी जो रोज ज्या ठिकाणी आरती केली जात होती तो मंडप हा दिसतो तो हा मंडप आहे आणि तो कला जो चालू केलेला आहे आज या ठिकाणच्या त्या मंडपाच्या फळे ते काढून साईडला घेऊन चाललेले ते आपण बघू शकता काय महाद्वार दिसते आपल्याला विष्णू मंदिर मंदिराकडचा परिसर आणि या ठिकाणी चंद्रभागेमध्ये मंदिरं पाहण्यात गेलेले आहेत होडीवाली फक्त वडे घेऊन तिथं तैनात असल्यासारखे होटीवाली आपल्या आपल्या होलेल्या आहेत आणि त्या होट्या सर्व घाटाच्या जवळ आहेत वड्या पलीकडच्या बाजू दृश्य या आपण बघू शकतो पलीकडच्या बाजूला मी काही इमारत आहेत त्यात लागलेलं आहे आणि सगळीकडे काळजी दिसते कसो जापि ना <laughs> <laughs> कर दोग कर ज्षानि Dartmouth Kel बॉवग कर दो कुलसे पने शीर काई कोई बात ुस्रफ